गुरुपौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं जीवन सुंदर, सुखी, आनंदी, रंगमय, सुखमय, समृद्ध हो. सर्वांना भरगच्च यश लाभो. माझे गाणं आहे सुंदर असावा, छान छान असावा, शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया सुंदर असावा, छान छान असावा, शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा एक गाणं. सुंदर असावा, छान छान असावा, सुंदर असावा, छान छान असावा, शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा, सुंदर विचारी गुणवान असावा, इमानी प्रेमळ तळमळ धडपडी असावा, असावा असावा, छान सुंदर शिक्षक असावा, असावा असावा, छान सुंदर शिक्षक असावा, सुंदर असावा, छान छान असावा, शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. चिंता असावी त्यास विद्यार्थ्यांची, काळजी असावी त्यांच्या जीवनाची, चिंता असावी त्यास विद्यार्थ्यांची, काळजी असावी त्यांच्या जीवनाची, कास जावी त्यांनी सत्याची, ज्योत पेटवावी त्यांनी ज्ञानाची. असावा असावा शिक्षक हिरा असावा, असावा असावा शिक्षक हिरा असावा, सुंदर असावा, छान छान असावा, शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा, शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा, धैर्यशील ध्येयशील कष्टाळू मेहनती तारा असावा, धैर्यशील ध्येयशील कष्टाळू मेहनती तारा असावा, नम्र असावा, विनम्र असावा, खरा खरा अस्सल रत्न असावा, खरा खरा अस्सल रत्न असावा, सुंदर असावा, छान छान असावा, शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा, शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. माणुसकी अपार असावी, समज अपार असावी, जाणीव अपार असावी, माणुसकी अपार असावी, समज अपार असावी, जाणीव अपार असावी, दूरदृष्टी अपार असावी. असावा असावा शिस्तीचा ज्ञानाचा पुजारी असावा, असावा असावा शिस्तीचा ज्ञानाचा पुजारी असावा, असावा असावा शिस्तीचा ज्ञानाचा पुजारी असावा, सुंदर असावा, छान छान असावा, शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. जिद्द असावी अपार, चिकाटी असावी फार फार. जिद्द असावी अपार, चिकाटी असावी फार फार. आवडगोडी असावी अपार, संयमशीलता असावी अफार फार. संयम सहनशीलता असावी फार फार. इच्छा तयारी असावी फार फार. परोपकारी असावा, हितकारी असावा. परोपकारी असावा, हितकारी असावा. सुंदर असावा, छान छान असावा. शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. विद्यार्थी घडला पाहिजे, समाज घडला पाहिजे, देश घडला पाहिजे. विद्यार्थी घडला पाहिजे, समाज घडला पाहिजे, देश घडला पाहिजे. हातून त्यांच्या विद्यार्थ्याचा विकास झाला पाहिजे. असावा असावा, गुणी गुणी कारंजा असावा. असावा असावा, गुणी गुणी कारंजा असावा. सुंदर असावा, छान छान असावा. शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. निर्व्यसनी असावा, परिश्रमी असावा. निर्व्यसनी असावा, परिश्रमी असावा. मनमोकळा, चारित्र्यवान असावा. आदर करणारा, मान देणारा असावा. आदर करणारा, मान देणारा असावा. आदर करणारा, मान देणारा असावा. सुंदर असावा, छान छान असावा. शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. सुंदर विचारी, गुणवान असावा. इमानी प्रेमळ, तळमळ धडपडी असावा. असावा असावा, छान सुंदर शिक्षक असावा. असावा असावा, छान सुंदर शिक्षक असावा. सुंदर असावा, छान छान असावा. सुंदर असावा, छान छान असावा. शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. शिक्षक शिक्षक हा निर्मळ निर्मळ असावा. सुंदर असावा, छान छान असावा. सुंदर असावा, छान छान असावा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.